सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर या कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी breakingnews, ती म्हणजे या कर्मचाऱ्यांना चक्क 3% महागाई भत्ता वाढ. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 5/12/2024चा हा GR आहे. पाहूया खालीलप्रमाणे. भारत सरकार वित्त मंत्रालय विभागाच्या क्रमांक 1/5/2024 दिनांक 21/10/2024च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/7/2024पासून लागू करण्यात आलेला 3% वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक 1/7/2024पासून 53% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदरील प्रष्टांकन हे महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक क्रमांक आहे 202412051514429507 असा आहे. हे प्रष्टांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे.